हर हर mahadev. वर्षातील मोठी kavad यात्रा आमच्या शहरात. फटाक्यांची आतिषबाजी, आम्हा भक्तांची गर्दी, महिला मंडळांचा डान्स, उत्साह आणि आनंद, ताशाचा आवाज, कावडधारींची श्रद्धा आणि शक्ती प्रदर्शन. आपण आहोत kalamb नगरीत, yavatmal जिल्ह्यातील श्री क्षेत्र kalamb. निमित्त श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारचं. kavad खांद्यावरती कोटेश्वर पासून kalamb पर्यंत. एवढ्या गर्दीत तुम्हा सपोर्टरचं प्रेम. लव you गाय. सोबतच महाकाल मंडळ थाळेगाव. हिंदू संस्कृतीचा हा सण साजरा होत आहे श्रींच्या म्हणजे chintamani नगरी. तुम्ही बोलावलं आपण आलो. तुमचं प्रेम असंच राहू द्या, जसं आम्हा सर्वांवरती या भोलेचं आहे.
बम बम भोले.